गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आला होता. पोलिसांनी परिसरात शोध मोहीम राबविली आणि मयताची ओळख पटविण्यात पोलीस यशस्वी ठरले. मयताचं नाव आसिफ फरीद शेख असं होतं. मयताची हत्या कुणी केली याचा प्रथमदर्शनी काहीही पुरावा नसताना उपनिरीक्षक पाटील आणि पथकानं आरोपीचा शोध घेतला, तेव्हा नाशिक रोड येथून दीपक राजेंद्र जारकड याला ताब्यात घेण्यात आलं. याविषयी पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी माहिती दिली आहे.
गंगापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक क्रमांक त्रेचाळीस ऑब्लिक वीसशे चोवीस भादवी कलम तीनशे दोन प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल दाखल झालेला आहे. दिनांक अठरा तारखेला रात्री नऊ वाजताच्या सुमारास एक अनोळखी मयत पुरुषाची बॉडी आम्हाला मिळून आली होती. त्यावरून हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्या मयताची आम्ही ओळख पटवली पट पटवलेली आहे. मयताचं नाव आसिफ फरीद शेख, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार वेताळबाबा मंदिराजवळ सातपूर असं त्याचं नाव आहे. आणि हा परिसरातील भंगार सामान विकणारा, गोळा करून विकणारा इसम आहे. या मैताची ओळख पटवल्यानंतर त्याचा खून कोणी केला याचा शोध आणि तपास करत असताना आमच्या तपास पथकाचे पी एस आय पाटील आणि त्यांच्याबरोबरची संपूर्ण तपास पथकाची टीम यांनी कोणताही पुरावा नसताना, कोणताही क्लू त्या ठिकाणी नसताना अथक परिश्रम करून आणि गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती काढून यामध्ये आरोपी निष्पन्न केलेला आहे. आणि आरोपीचं नाव आहे दीपक राजेंद्र जारकड, वय छत्तीस वर्ष, व्यवसाय हाही त्याचा भंगार विकणारा मित्रच आहे आणि सध्या नाशिक रोड या ठिकाणी राहणारा मूळचा आहे. तर यास आम्ही या गुन्ह्यामध्ये निष्पन्न करून त्यास काल अटक केलेली आहे आणि आज मान्य न्यायालयात हजर करून त्याची पुढील कारवाई आम्ही करत आहोत. ह्या तपास माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग श्री धुमाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेला आहे. अवघ्या चोवीस तासाच्या आत या अननोन अनोळखी मिळालेल्या मयत बॉडी कोणाची आहे याचा तपास करून त्याचा खून कोणी केला याचाही तपास करून आमच्या पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने अतिशय उल्लेखनीय कामगिरी करून
आरोपी हा मयत आसिफ शेख याचा मित्र होता. आसिफ हा भंगार विक्रेता होता. आपापसातील वादातून हा प्रकार झाल्याचं वृत्त आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.